हा संसरचा विश्वप्रताप निंबाळकर, याला विचारलं की तू भगवान शंकर का झालास आणि त्याला त्यानं भन्नाट उत्तर दिलं. बघा काय उत्तर दिलं. तू महादेव शंकर का झालास?
महादेवाला कोण प्रश्न विचारतं का? तू तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, दोन दिव दिवसात ते पूर्ण होऊन जाईल.
संत तुकोबारायांची पालखीनं आज इंदापूर तालुक्यात प्रवेश केला. पुणे जिल्ह्यातला शेवटचा तालुका, पण सगळ्यात जास्त मुक्कामाचा. या प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं सणसर गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे देखावे स्थानिक नागरिकांनी उभे केले होते. यामधलाच हा विश्वप्रताप निंबाळकर भगवान शंकराच्या रूपात त्यानं या पालखी सोहळ्याचं वेगवेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केलं. आज संसरमध्ये गालीच्या अंथरून गावकऱ्यांनी पालखीचं स्वागत केलं. एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने या पालखीचं स्वागत गावकऱ्यांनी केलं आणि ते उठून दिसलं. संसरमधीलच जिजा कविराज निंबाळकर आणि अद्विक कविराज निंबाळकर या दोघांनी देखील विठ्ठल रुक्मिणीचे एक वेगळ्या प्रकारचे देखावे देखील सादर केले होते आणि ते पालखी गावातून निघत असलेल्या ठिकाणी भाविकांचं आणि वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेत होती.